मी सर जे जे स्कूल ऑफ आर्टला शिकत असताना माझा मास्तर आणि माझा मित्र उमेश अहिरेने नामदेव ढसाळांची व त्यांच्या कवितेची ओळख मला करून दिली होती. तेव्हा नामदेव जेजेत नेहमीच येत असत. पुढे आळंदीला जागतिक मराठी अकादमीच्या मंचावर चित्रशिल्प काव्याचा कार्यक्रमही नामदेव ढसाळांबरोबर सादर करण्याची संधी मला मिळाली. सुधारक ओलवेची छायाचित्रे आणि त्यावर माझ्या सुलेखनात नामदेव ढसाळांच्या कविता असेही प्रदर्शित झाले. आज नामदेव ढसाळांना माझ्या कवितेतून विनम्र श्रद्धांजली. सूर्य उजाडलेला असतो, पण आम्ही अंथरुणात तोंड खुपसून गुरमुटलेलो. आम्हाला ऊब हवी आहे गोधडीची, सूर्याचे रणरणते ऊन नको. आम्हाला खोट्या स्वप्नांचा खोटा प्रकाश हवा आहे, सूर्याचे तेज नको. आणि आणि तरी आम्ही बोंबलत असतो सूर्य उगवला नाही म्हणून. आणि तरी आम्ही बोंबलत असतो सूर्य उगवला नाही म्हणून. कोंबडं आरवलं तरी आम्ही म्हणतो कलियुगात कोंबडं कधीही आरवतं. कोंबडं आरवलं तरी आम्ही म्हणतो कलियुगात कोंबडं कधीही आरवतं, सूर्य उगवलाच नाही म्हणून. खरे म्हणजे खरे म्हणजे आमचे झापडबंद डोळे, खरे म्हणजे आमचे झापडबंद डोळे असले काय अन फोडले काय. खरे म्हणजे आमचे झापडबंद डोळे असले काय अन फोडले काय. आमच्या रक्तातून थंड अंधार वाहत असतो आणि आणि तो अंधार आम्हाला इतका प्रिय असतो की तुझ्या रक्तात सूर्य उगवतो. तो अंधार आम्हाला इतका प्रिय असतो की तुझ्या रक्तात सूर्य उगवतो. आम्हाला तर तुझी कविताही जाळ वाटते. मग सांग, खऱ्या सूर्याचे भोई आम्ही कसे होणार? मग सांग, खऱ्या सूर्याचे भोई आम्ही कसे होणार? तुला तुझा सूर्य लखलाभ, तुला तुझा सूर्य लखलाभ, आम्ही वाहणार अंधाराच्याच पखाली. तुला तुझा सूर्य लखलाभ, आम्ही वाहणार अंधाराच्याच पखाली.
तू रक्तदान करून तुझं रक्त आमच्यात चढवलं, तू रक्तदान करून तुझं रक्त आमच्यात चढवलं, तरी तुझं कवितेचं रक्त गोठेल इतका अंधकार आमच्या रक्तात, आमच्या नसा नसातून ठासून भरलाय. ज्ञानेश्वर, तुकाराम, ज्ञानेश्वर, तुकाराम, अक्षरशः अनेक कवी या मातीतून निपजले. पण तरी, पण तरी अरे हा समाज कवीचा नाही, पण तरी हा समाज कवीचा नाही, हुजुरांचा आहे. नामदेवा तू सुटलास आमच्यातून, नामदेवा तू सुटलास आमच्यातून. खरे म्हणजे आमच्यातलेही काही सुटलेत किंवा सुटू पाहत आहेत. सूर्य कधी कधी आमच्याही धमन्यातून वाहतो रे, सूर्य कधी कधी आमच्याही धमन्यातून वाहतो रे, पण तो आतल्या आत गाडला जातो, पण तो आतल्या आत गाडला जातो, ओठांशी येताच दाबला जातो. आम्हाला अडवत कोणी नाही, आम्हाला अडवत कोणी नाही, पण पण तुझं जीवन प्रकाशावर चालायचं, आमचं पोटावर चालतं. आम्हाला अडवत कोणी नाही, पण तुझं जीवन प्रकाशावर चालायचं, आमचं पोटावर चालतं. बाहेर उजेड पसरला, बाहेर उजेड पसरला तरी पोटात भुकेचा आगडोंबही कुट्ट काळा असतो. बाहेर उजेड पसरला तरी पोटात भुकेचा आगडोंबही कुट्ट काळा असतो. नामदेवा, नामदेव ढसाळा, नामदेवा, आम्ही सुटू तोवर, आणि आम्ही सुटू तोवर, जोहार मायबाप, जोहार मायबाप.